उपलब्ध नसल्यामुळे नवीन प्रकल्प आणण्याकरता आपल्याला अडचण आहे आणि बारकाईने अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं की आपल्या धारणा समूहावर असेल किंवा आपल्या भागामध्ये असेल साधारणपणे पंच्याहत्तरहून अधिक पिण्याच्या पाण्याच्या योजना आहे पिण्याच्या पाण्याचा आरक्षण जवळपास चोपन्न टक्क्याच्या वर गेलेला आहे औद्योगिकरणाचं आरक्षण संजीवनी कोळपेवाडी इंडिया बोल्स किंवा नाशिक मधल्या काही इंडस्ट्रीजचा पकडला तर असं दोन्ही मिळून जवळपास एकूण नव्वद टक्क्यापर्यंत त्या ठिकाणी पाण्याचं आरक्षण केलेलं आहे फक्त एकवीस टक्केच आपल्या सिंचनासाठी त्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे आणि म्हणून आदरणीय कोल्हे साहेबांनी त्यावेळेस दूरदृष्टी ठेवून दूर। वेगवेगळ्या धरणांची निर्मिती केली कडवा असल मुके असल कश्यपी असल वालदेवी असल गौतमी असेल गोदावरी असल भाम असल भाव्या असल या सगळ्या वाकी असेल या सगळ्या धरणांचं वेळोवेळी आपण त्या ठिकाणी निर्मिती केली आणि आपल्या परिसरामध्ये सिंचनाच्या पाण्यासाठी योगदान त्या ठिकाणी गेलं आता काही उठतात नेते उठतात आमदार म्हणतात की यांनी पस्तीस वर्ष काय केलं त्यांचं तेवढं वय नाही तरी देखील ते आदरणीय स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या पस्तीस वर्षाचा हिशोब त्या ठिकाणी आपल्याला मागतात कदाचित त्यांना माहित नसल की हे सगळे कश्यपी वाल्देवी गौतमी कडवा हे सर्व धरण बांधण्याकरता आपलं पाणी अबाधित ठेवण्याकरता अवरात्र त्या ठिकाणी कोल्हे साहेबांनी काम केलं म्हणूनच त्या ठिकाणी जनतेने त्यांना पस्तीस वर्ष त्या ठिकाणी संधी दिली परंतु तुम्ही तुमच्या कालखंडामध्ये पहिल्याच आमदारकी मध्ये दोन हजार चारला ला आमदार म्हणून आले आणि दोन हजार पाच मध्ये समनय पाणीचा त्या ठिकाणी कायदा आला एक सकार शब्द देखील आपण त्या ठिकाणी काढला नाही आणि म्हणून आता कायमस्वरूपी आपल्या तालुक्याचं नुकसान त्या ठिकाणी आहे म्हणून किती तळे बांधले तरी या नंबर अग दोन हजार पाच साली झालेला समनय पाणी वाटप कायदा जो आहे त्याचं पाप दुखलं जाणार नाही एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो खर तर अनेकदा संभ्रम निर्माण करायचा संधी साधू राजकारणी म्हणून त्यांची ओळख आता झालेली आहे आपल्यावर आरोप करतात आता जायकवाडीत भरलेला असताना देखील आपल्याला आपले पाजार तलाव असतील बंधारे असतील वर आहे पूर्व भागामध्ये सर्व पाजार तलाव आपल्याला अजून कोरडेच होते हे असताना देखील आपल्याला भांडावं ला लागतंय हीच तर खरी शोकांतिका असं मला वाटतं आपल्याला संजीवनी उद्योग समा जरी नवीन प्रकल्प करायचा झाला तरी पाण्याच्या अभावी आज तो आपल्याला या ठिकाणी तरी करता येत नाही असं शासकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून भविष्यात जर असंच चाललं तर लोकसंख्या वाढत पर्याय पाण्याचं आरक्षण पिण्याचं आणि आपली शेती अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही अशी भीती मला त्या ठिकाणी वाटते आणि म्हणून सातत्याने दोन हजार साली कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी विधी मंडळामध्ये पाणी पूर्वेकडे वळवण्याकरता मंजुरी घेतलेली होती परंतु कुठलीही चालना गेल्या काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी मिळालेल्या आदरणीय खोले ताईच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी त्यांनी भांडून संघर्ष करून जवळपास साडेसात टी एम सी पाणी उपलब्ध होण्याकरता तीस प्रभावी वळण योजना त्या ठिकाणी मंजूर करून घेतल्या त्याचं काम प्रगती पथावर आहे आणि आपण जर विचार केला तर गेल्या वीस वर्षामध्ये कुठल्याही संस्था चालवायची झाली किंवा आपल्याला निर्णय घ्यायचे झाले तर आश्रय हे निश्चितपणाने लागतं आपल्याला गेल्या वीस वर्षामध्ये फक्त पाचच वर्ष आपण त्या ठिकाणी सत्तेत होतो खऱ्या अर्थाने जर ही वाता आपल्या तालुक्याची कोणामुळे झाली असत तर ती विद्यमान आमदार आणि त्यांच्या कुटुंबांमुळे झाली असं माझा थेट त्यांच्यावर आरोप आहे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे या हेतूनही साहेबांनी दादांनी काम केलं पर्यायने रोजगार उपलब्ध झाला पाहिजे या हेतूनही देखील आपण त्या ठिकाणी काम करत राहिलो आणि म्हणून संजीवनी उद्योग समूह असल संजीवनी शैक्षणिक संकुल असेल औद्योगिक वसाहत असल र शिक्षण संस्था असेल शिर्डी संस्थान असल एन सी असल एसी महामंडळ असेल वी एस आय असल वेगवेगळ्या माध्यमातून साहेबांनी त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध केली आणि आपल्या ग्रामीण भागातील युवकांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आज एन एचं तिथं तळेगाव दाबाड्यात संजीवनी कॉलनी आहे अनेक लोक आपले त्या ठिकाणी साहेबांनी लावले परंतु काळाच्या ओघात एकही नवीन प्रकल्प किंवा नोकरी किंवा त्या ठिकाणी उपलब्ध झालेली नाहीये आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली आपण क्लस्टर काढला दोनशे महिलांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली पाण्याअभावी इंडस्ट्री येत नसेल तर आपण वॉटरलेस इंडस्ट्री काढली पाहिजे या भावनेतून आपल्या इथंच पलीकडं कॉल सेंटर उघडलेला आहे जवळपास आठशे ते हजार मुलं मुली त्या ठिकाणी काम करताय आहेत नुसतं त्या कॉल सेंटरचा पगार आणि इन्सेंटिव्ह बघितला तर अडीच ते चार कोटी पर्यंत पकडून काही महिन्याचा पगार होतो त्याचा पर्यायाने आपल्या बाजारपेठेवर फायदा आपल्याला दिसून येतो परंतु हे ये सगळं होत असताना कुठेतरी सत्तेच्या अभावी आपल्याला अनेक गोष्टी त्या ठिकाणी करता आलेल्या नाहीये पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवायचं असेल किंवा इतर गोष्टी असेल तर निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही कारण की आज जर आपण बघितलं तर आपल्या तालुक्यामध्ये आप ता मोठमोठे फ्लेक्स लागलेले आहेत किती कोटीचे दोन अठ्ठावीसशे तीन हजार बत्तीसशे तुम्हाला माहित नाही काल परवा तीनशे ऍड झाले आता पस्तीसशे आहे गेलेले आपण तीन हजार कोटी जरी धरले गाव किती आपल्या तालुक्याचं बोलतो मी गाव किती आपल्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये एकूण गावं असतील जवळपास आपण शहर धरून शंभर गाव धरू म्हणजे तीन हजार कोटी वागिले शंभर गाव किती आले एका गावाला गणितात कच्चे कान किती आले तीस कोटी आले आले का तुमच्या गावाला तीस कोटी कोणीच नाही म्हणाला आम्हाला तर आले असतील काय आले का तुमच्या गावाला तीस कोटी आए, आए, आए। ते पत्रकारांना कळू दे त्यांना म्हणजे नाही तर ते रोज छापत असतात तीन हजार आले तीनशे आले कोणाच्या गावाला तीस कोटी आले का हो का नाही पत्रकार बंधू तुम्ही घेतला असेल तर त्याची नोंद घ्यावी फक्त बॅनरवरच तो विकास त्या ठिकाणी दिसतो आहे असा विकास असा असतो आम्हाला तो विकास नको आहे कुठल्याही पद्धतीचा अशा पद्धतीचा फक्त भूल तापा द्यायच्या आपण त्यांचं ज्यावेळेस पितळ उघडं केलं तर त्यांनी देखील त्या ठिकाणी जाहीर केलं की मी म्हटलं आता हे गुंडांना शह देता आहे यांच्याबरोबर त्या ठिकाणी दोन नंबर धंद्यावाल्यांना शह देता आहे असा आरोप केला तर ते त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी देखील तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा त्या ठिकाणी दाखल मी तर म्हणतो की हे कोपरगाव करत आता तुमच्यावर फसवणुकीचा दावा टाकणार आहे कारण की तुम्ही पाच वर्षांमध्ये कुठलंही काम या मध्ये केलेलं नाहीये म्हणून आता तुम्ही त्याच्यावर कुठलंही भाष्य न केलं तरच नवल कारण की शेतकरी असाल नागरिक असतील सगळे आवाजील झालेले आहेत जलजीवनचे अडीचशे तीनशे कोटी रुपये जे केंद्र सरकारकडून आले ते देखील जरू काही मीच आणले असं आविर्भावात ते फिरतात मग तसा जर हिशोब केला तर त्यांच्या काळात समृद्धी गेला दीड हजार कोटीचा आणि एअरपोर्ट झाला दीड हजार कोटीचा दोनच प्रकल्प तीन हजार कोटीचे आणि हे पोरकटपणाचे लक्षण आहे मूळ विषयांना हात न घालता आपल्या तालुक्याची जी परिस्थिती झालेली आहे जवळपास अठरा ते तीस वयोगटामध्ये साठ ते सत्तर हजार युवक युवती आहेत गेल्या पाच वर्षामध्ये फक्त दहाच पीएफ अकाउंट कंपन्यांचे या ठिकाणी कोपरगाव तालुक्यात उघडलेले आहे म्हणजे दोन तीनशेहून अधिक सुद्धा रोजगार उपलब्ध झालेले दा कॉल सेंटर नाही कॉलेजच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात साडेसहा हजार युवकांना रोजगार त्या ठिकाणी मिळाला मी इतर तालुक्याचं बोलतोय आपल्या तालुक्यामध्ये फक्त दहाच पीएफ चे अकाउंट उघडले गेले म्हणजे कुठल्याही पद्धतीचा रोजगार उपलब्ध केला नाही त्या उलट आपण युवकांना घेऊन जी काही सहयांची मोहीम चालवली त्यामध्ये सोनेवाडी इथं या ठिकाणी आपली एमआयडीसी मंजूर झाली त्याचं श्रेय घेण्याकरता आपल्या आधी फ्लेक्स लावून त्या ठिकाणी सत्कार करून स्वतःच फटाकडे वाजून मोकळे झाले आणि म्हणून कुठेतरी आता आपल्याला जागरूक होण्याची गरज आहे आता देखील मला आता कळलं व्यासपीठावर असताना त्यांनी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषदेत काही आरोप केले घेत आहे का अजून त्यामध्ये काही आरोप केले की माझा देखील त्या ठिकाणी गुंडांशी त्या ठिकाणी संबंध आहे दोन नंबर धंदेवाल्यांचा दोन हजार चौदाचे का तेराचे काहीतरी फोटो दाखवले मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की कुठल्याही रॅलीचे फोटो असतील काही असतील कुठलाही आरोप प्रत्यारोप करायचा असेल विकास कामं असतील इतर कुठलेही कामं असतील मी आज या व्यासपीठावरून त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी आंबेडकर चौकामध्ये यावं दूध का दूध पाणी का पाणी आपण त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही कारण की रोजगार कोणासाठी निर्माण झाला नाही झाला माहीत नाही परंतु दो वालें साथी दोन नंबरवाल्यांसाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध त्यांनी केलेली आहे राजरोजपणे सर्व रेशनचा काळा बाजार असेल सहाय्यकांपासून त्यांचे सर्व जवळचे लोक त्याच्यामध्ये आहे टक्केवारी सिस्टीम चालू आहे दोन तीन महिने पूर्वी झालेले रस्ते त्या ठिकाणी उघडून निघालेले आहे कुठल्याच पद्धतीचं पूर्ण तालुक्याचा वाट्या त्या ठिकाणी लावलेला आहे आणि फक्त दिखाव्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे काल परवा ब्राह्मणगावला आले आमच्या अनुरागेवली इथं आहे गाडीतून उतरले फोटो काढले गाड़ गाडीत बसून परत गेले तिथून ना तहसीलदारांना फोन केला ना काही केलं त्या उलट आमच्या शेतकऱ्यांचे दोन हजार बावीसचे विमे आले होते परत घ्यायला चालू झाले ना कुठे संदीपराव सरपंच दहा हजार रुपये परत घ्यायचे चालू झाले बरोबर म्हणजे आलेले पैसे देखील आपल्या खात्यातून नोटीस देऊन कलेक्टरच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पैसे आपले परत चाललेले आहेत पासष्ट एम एम च्या वर त्या ठिकाणी पाऊस झाल्यावर अतिवृष्टी असती त्याचे पंचनामे लवकरात लवकर करून शासनाने त्या ठिकाणी आमच्या शेतकरी योग्य ती मदत करावी या निमित्ताने एकदा विनंती करतो बोलण्यासारखं खूप काही आहे परंतु आज ती वेळ नाही आपल्याला ज्ञात आहे आज प्रतिसादही मोठा दिसतो आहे आवर्जून आपण सर्वजण त्या गोष्टीची वाट पाहत आहे परंतु योग्य वेळी योग्य तो आपण निर्णय घेऊ त्यामध्ये कुठलीही शंका आपण आणू नका मध्यंतरी मी सांगितल्याप्रमाणे गेल्या शंभर वर्ष गेल्या दहा वर्षामध्ये आपण दीडशे कोटीहून एफ आर पी दिली तीस चाळीस कोटीचं आपलं इथेनॉन त्या ठिकाणी टाक्यांमध्ये होतं म्हणून आपण वेगवेगळ्या वित्तीय संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कारखान्याला मदत त्या ठिकाणी मागत होतो परंतु काही अपर्याय कारणांमुळे त्यावेळेस ती नाकारली गेली त्याबद्दल देखील त्या ठिकाणी मुंबई मंत्रालय इथं गेल्यावर सकारात्मक प्रतिसाद कारण की कुठल्याही कागदपत्राची त्रुटी आपल्या कारखान्याची नवे संबंध जिल्ह्यामध्ये जे काय बोटावर मोजके कारखाने आहेत त्या कारखान्यांपैकी राज्यामध्ये आपला कारखाना येतो या ठिकाणी अनेक सूचना आणि हे तिथं येत आहेत त्याच्यावर ये मी फारसा बोलणार नाही परंतु विरोधकांना एवढंच सांगतो खोटे नाटे आरोप करून जर अंगावर आले तर आम्ही शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही जरी असला तरी हा वारसा शंकररावजी कोल्हे साहेबांचा सा आहे हा वारसा संघर्षाचा आहे योग्य वेळी योग्य त्या पद्धतीने आम्ही उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने बोलतो आपण सर्व उसाच्या भावाप्रमाणे जे काय आपली अपेक्षा आहे मधुमामाने त्या ठिकाणी सांगितलं तर काळजी करू नका संजीवनी कधीच मागे राहिलेली नाही या वर्षीची दिवाळी देखील आपली गोड केल्याशिवाय राहणार नाही एवढाच आपल्याला या निमित्ताने आश्वासन करतो निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यात चालू आहे त्याच्यामुळं चा नवीन अधिकारी रुजू झालेले आहे त्यांना निरोप देऊन बोलवून घेतलं व आमच्या पैशाचं काय अशा पद्धतीचं शेती तिथून आणून आली परंतु त्या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपाला वेगळ्या दिवशी मी उत्तर देईन आपण आपल्या तालुक्यात वाढत असलेल्या बेरोजगारीमुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दोन नंबरचे धंदे किंवा आमचे युवक भरकटलेले आहेत कुत्ता गोळी असल गांजा असेल याचा प्रयोग त्या ठिकाणी होताना दिसतो तो कुत्ता गोळी काय प्रयोग आहे हा माहितच नव्हता मला ते काय घ्यायला आले तर तो म्हणतो भाऊ दादा आणि ती घेतली का तो शिव्या द्यायला चालू करतो अठ्ठेचाळीस तास त्याला काहीच सुचत नाही दोन व्यापारी मला भेटले माझ्या पोरावर तो धावून आला त्याला अडवायला गेला तो माझ्यावर दगड घेऊन आला म्हणे म्हणजे अशी पद्धत आपण जरी आशेवारी घेत असलो तर असे गंभीर कायद्या व सुव्यवस्थाची परिस्थिती आपल्या तालुक्यात झालेली आहे राजरोजपणे मी देखील गाडीतून त्या दिवशी चक्कर घेतला तर त्या आपल्या कोपरगाव शहरामध्ये काहींनी आणलेले दोन कोटीचे बाजारपोठे आहेत त्याच्यावर हे सर्व धंदे त्या ठिकाणी चालू होते आणि म्हणून त्याच्यावर आवाज उठवला तर यांच्या पोटात दुखायला लागलं जणू काही यांचे बंद झाले का असं मला वाटायला लागले आणि म्हणून आपण आपल्या पद्धतीने आपण कार्यरत राहावं म्हणून आपण संजीवनी उद्योग समाजच्या माध्यमातून संजीवनी नोकरी महोत्सव त्या ठिकाणी आपण भरवतो आहे कारण सातत्याने माझ्याकडे रोज नोकरीचे अर्ज येतात आठ आठ दहा दहा अर्ज येतात मी त्यांना सांगतो बाबांनो आता जागा शिल्लक नाही जिथं एक शिपाई लावायचा तिथं आपण चार लावलेले आहे आपल्याला इतर आपला जुना प्लांट आपल्याला आप कर्मचारी जास्त लागतात म्हणून आपल्याला जास्त द्यावा लागतो आता नवीन प्लांट आलेले आहे त्यांना सात आठ कोटी खर्च येतो पगाराचा वार्षिक आपल्याला त्या तुलनेमध्ये तीस ते पस्तीस कोटी खर्च येतो त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी याच्यावर देखील विचार केला पाहिजे परंतु त्यांची विनंती असती भैया काही का होईना लग्न असतो का होईना याला लावून ठेवा मोठी समस्या झालेली आहे तर लग्न होतो लग्न झाल्यावर परत सगळे येतील म्हटलं म्हणून आपण काही फसवे काम आपल्याला कधी जमले नाही आणि जमणारही नाही स्पष्टपणे आपण आदरणीय कोल्हे साहेबांच्या आदेशाप्रमाणे हो असेल तर हो म्हणतो नाही असेल तर नाही म्हणतो प्रयत्नशील असेल तर प्रयत्नशील म्हणतो परंतु हा आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे की रोजच अर्ज येतात अर्जाचे ढीक लागले एवढा फक्त लावून घ्या काय करा त्याचं तीच झाला परंतु तो एक सामाजिक प्रश्न निश्चितच झालेला आहे म्हणजे ज्यावेळेस आपण सामुदायिक विवाह सोहळा घेत होतो सर्व धर्मीय त्यावेळेस सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणी कमी आणि लग्न जुळून देता का काय याच्यासाठी नाव नोंदणी जास्त आपल्याकडे होत होती आणि या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर निश्चितपणाने ही आपल्याला धोक्याचा घट्ट आहे अशाच पद्धतीने वाटचाल चालली तर अदोगती कोपरगाव तालुक्याची झाल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळे आपण सतर्क राहून येत्या निवडणुकीमध्ये योग्य त्या पद्धतीने आपण निर्णय घ्याव याची मला अपेक्षा आहे त्याचप्रमाणे आपला एक फुल फुलाचा वाटा म्हणून संजीवनी नोकरी महोत्सव आपण त्या ठिकाणी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करतोय मी या व्यासपीठावरून आपल्या सगळ्यांना सभासद पाले असतील सभासदांचे मुलं असतील इतर कोणी असतील त्यांना आवाहन करतो की आपण पाच ऑक्टोबरला त्या ठिकाणी जनार्दन स्वामी आश्रम या ठिकाणी जवळपास नगर संभाजीनगर नाशिक पुणे महाराष्ट्रामधून शंभरहून अधिक कंपन्यांना आपण त्या ठिकाणी संपर्क केला त्यांना सांगितलं की तुमच्याकडं कुठं कुठं वेकन्सी आहे त्याप्रमाणे जवळपास आठ ते, ते दहा हजार रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या शंभरहून अधिक कंपन्यांचे प्रतिनिधी पाच तारखेला दिवसभर जनार्दन स्वामी आश्रमामध्ये उपलब्ध राहणार आहे बँकिंग असाल फायनान्स असाल आय टी असाल नॉन आय टी असाल ऑटोमोबाईल असाल असे सर्व क्षेत्रातील कंपन्या त्या ठिकाणी येणार आहे जेणेकरून दिवसभर वेगवेगळ्या वे कंपन्यांच्या माध्यमातून इंटरव्ह्यू होऊन जे कोणी युवक आपले त्यामध्ये पास होतील त्याच दिवशी त्यांना नियुक्तीपत्र त्या ठिकाणी जागेवर दिले जाणार आहे म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की आपण येत्या पाच तारखेला नोकरी महोत्सवामध्ये सर्वांनी जे काही युवक असतील त्यांनी नाव नोंदणी करावी बेरोजगार युवकांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यामध्ये सहभागी होऊन चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपण द्याल अशी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आपण वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला भेटी दिल्या अनेक संस्थापक सभासद या ठिकाणी मला भेटले निश्चितपणाने स्वर्गीय खोल्हे साहेबांची आठवण ते करून दिले आणि आमच्या सर्व संचालक मंडळांना आमच्या जबाबदारीची जाणीव देखील या निमित्ताने आम्हाला आहे आम्ही आमच्या कार्यासाठी कटिबद्ध राहू एवढा आपल्याला या निमित्ताने शब्द देतो आणि माझं आपल्याला भाषण थांबवतो जय हिंद जय जाए सर